राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्ट उमरगा ते कोरेगाव, कोरेगाव पुढील एक बावीस गावं, त्याच्या अंतर्गत त्या राष्ट्रीय महामार्गावर एक पूल आहे, कोरेगाव पूल त्याला आपण म्हणतो. तिथं गेली सहा महिने, जवळपास मेपासून ते आजपर्यंत म्हणजे आठ महिने कायम पाणी साचून राहतं. हा एक वर्षाचा नाही तर गेल्या पूल झाल्यापासूनचा प्रश्न आहे. एन एच आयच्या अधिकाऱ्यांना वारंवार सांगून हा प्रश्न त्यांनी मिटवला नाही, पुलाची दुरुस्ती केली नाही किंवा कोणत्याही उपाययोजना केल्या नाहीत. त्यांना या अगोदर आम्ही सहा महिन्यापूर्वी प्रकल्प संचालक कासार यांना बोलावून ही सगळी परिस्थिती दाखवलेली होती. त्यांनी एक महिन्यात आपण ही सगळी दुरुस्ती करू असं सांगितलं होतं, परंतु त्यांनी कसलीही उपाययोजना न केल्यामुळं आज आम्ही या ठिकाणी पुलात पुलाच्या खाली पाण्यात बसून गा आमचे पदाधिकारी आणि पलीकडे जाणाऱ्या ग्रामस्थासह आंदोलन करीत आहोत. त्यांच्या गाड्या येऊन काम सुरू होईपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.